Good morning friends. विद्यापीठ हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या प्राचार्य श्रीमती रणवर मॅडम, उपमुख्याध्यापक श्री सांगळे सर, पर्यवेक्षक बाई श्री MB Kumbhar sir आणि सौ ढगे मॅडम. आज शनिवार, आज चिंतन, माझा चिंतनाचा विषय आहे संघर्ष. यासाठी मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. एका गावामध्ये एक म्हातारी राहत होती. तिला मुलं बाळं नव्हती. ती आणि तिचा पती दोघंच राहत होती. म्हातारीचा जो पती होता तो कुठल्या तरी आजाराने ग्रस्त होता आणि त्यामुळं घरामध्ये मोलमजुरी करून घर सांभाळण्याचं काम म्हातारीचं होतं. असंच ती मोलमजुरी करत असताना एक दिवस जंगलामध्ये गेली आणि जंगलामधून लाकडं तोडून आणत असताना तिनं लाकडाची मोळी तयार केली. लाकडं तोडली आणि ती सगळी एकत्र करून एकत्र बांधली, म्हणजेच ती मोळी तयार केली. आणि ही मोळी उचलायच्या वेळेला ती दिवसभर कष्ट करून दमली होती आणि तिच्या अंगामध्ये ताकद नव्हती मोळी उचलायची. आणि ती म्हणाली, मनातल्या मनात अशी म्हटली की मी आता थकले, आता माझ्या अंगात काही तेव्हा ताकद नाही आहे आणि तू मला लवकरच उचल. आणि हे तिचं वाक्य तिथूनच मृत्यूदेव चालला होता आणि त्या मृत्यूदेवानं ऐकलं. तो तिच्यापाशी आला, तिला म्हटला, तू जे बोललीस ते मी ऐकलं, मी आता इथून चाललोय, तर खरोखरच तुला मी घेऊन जातो. तर ती म्हातारी त्याच्यासमोर गयावया करायला लागली, अरे माझा पती आजारी असतो, मी सगळं घर सांभाळते आणि त्याची सेवा मलाच करावी लागते आणि तू जर मला उचललंस तर घर कोण सांभाळेल, माझ्या नवऱ्याला कोण सांभाळेल? तर मी असंच म्हटलं होतं आणि तुला ते खरं वाटलं, तर मला तू उचलू नकोस, मला अजून माझ्या नवऱ्यासाठी कष्ट करायचं आहे. ठीक आहे म्हटला तो मृत्यूदेव आणि तिथून तो निघून गेला. तात्पर्य काय आहे की जीवनामध्ये आपल्याला यशस्वी व्हायचं असेल तर संघर्ष जो आहे तो अटळच आहे. कुठल्याही समस्येचं निरसन करण्यासाठी संघर्षाला सामोरं हे जावंच लागतं. तुम्ही सगळ्यांनी फुलपाखरू बघितलं असेल. आपल्याला फुलपाखरू आवडतं, रंगीबेरंगी असं असतं. पण फुलपाखराचं जीवनचक्र कसं असतं बघा. फुलपाखरू प्रथम अंडी घालतं, या अंड्यातून सुरवंट बाहेर पडतो आणि सुरवंट काय करतो की स्वतःच्या शरीराभोवती कोश तयार करतो आणि हा जो कोश आहे तो कोश भेदून, म्हणजे कोश तोडूनच ज्यावेळी तो ते बाहेर पडतं त्यावेळी त्या सुरवंटाचं फुलपाखरामध्ये रूपांतर होतं आणि छान फुलपाखरू आपल्याला मग बघायला मिळतं. जर हा कोश आपण तोडला, आपण जर फुलपाखराला त्रास नको, तो कधी ते कोश भेदून बाहेर येईल म्हणून आपण जर त्याचा कोश तोडायला गेलो तर ते फुलपाखरू मरून जातं. म्हणजे फुलपाखराला सुद्धा स्वतःच्या जीवनामध्ये यायचं असेल तर त्याच्यासाठी कोश तोडण्याचा हा संघर्ष करावाच लागतो. प्रत्येक व्यक्तीला आदर्श व्यक्तिमत्व ठरायचं असेल किंवा महान व्यक्ती व्हायचं असेल तर तुम्ही वेगवेगळ्या महान व्यक्ती बघितल्या असतील, तर त्यापैकीच एक भारताचे मिसाईल मॅन म्हणजे डॉक्टर APJ Abdul Kalam.
हे तुमच्यासारखे जेव्हा छोटे होते, शाळेमध्ये होते, त्यावेळी ते घरोघरी पेपर टाकायचं काम करायचे आणि पेपर टाकत टाकतच त्यांनी स्वतःचं शिक्षण पूर्ण केलं. ते त्यानंतर शास्त्रज्ञ झाले, क्षेपणास्त्र तयार करू लागले. क्षेपणास्त्र तयार करत असताना एकाच प्रयत्नामध्ये त्यांचं क्षेपणास्त्र नाही तयार झालं, तर त्यांना बरेचदा अपयश आलं आणि या अपयशातून ते श्रेष्ठ असे भारताचे मिसाईल मॅन बनले. म्हणजेच त्यांनासुद्धा कष्ट किंवा संघर्ष हा करावाच लागला. त्याचप्रमाणे जगामध्ये गॉड ऑफ क्रिकेट म्हणून संबोधला जाणारा आपला सचिन तेंडुलकर यालासुद्धा त्याच्या आयुष्यामध्ये खूप संघर्ष करावा लागला. 11 वेळा त्यानं प्रयत्न केला वर्ल्ड कपसाठी, सॉरी 6 वेळा त्यानं वर्ल्ड कपसाठी प्रयत्न केला आणि 7व्या वेळी त्याला 2011 साली वर्ल्ड कप घेता आला. म्हणजे 6 वेळा त्यानं प्रयत्न केला. त्याचं शरीरानं त्याला बरेचदा दगा दिला, म्हणजे पाठीचं दुखणं असेल किंवा टेनिस एल्बोचं दुखणं असेल, या सगळ्यातून त्याची जिद्द, चिकाटी, शिस्त आणि संघर्ष या सगळ्याच्या जोरावर तो त्यानं वर्ल्ड कप 2011 साली घेतलाच. त्याचप्रमाणे तुमच्या आमच्या सर्वांचा लाडका अभिनेता बिग बी अमिताभ बच्चन, सुरुवातीला त्यांचा जो आवाज होता त्या आवाजामुळं ऑल इंडिया रेडिओवरती तो निवेदक म्हणून जी इंटरव्ह्यू असते त्या इंटरव्ह्यूसाठी गेला. त्याच्या आवाज त्या निवेदकासाठी सुटेबल नाही आहे म्हणून त्याला तिथून नाकारलं गेलं. त्यानंतर त्याच्या उंचीचा सुद्धा त्याला सुरुवातीला खूप त्रास झाला. म्हणजे अभिनेता म्हणून होण्यासाठी बऱ्याच पिक्चरच्या डायरेक्टरनी किंवा प्रोड्युसरनी त्याला नाकारलं, त्याला कुठल्याही पिक्चरमध्ये सुरुवातीला काम दिलं नाही. करिअरच्या सुरुवातीला त्याला असे अडथळे येत गेले, पण त्यातून त्यानं माघार घेतली नाही, तर त्याची चिकाटी चालूच होती आणि अखेर तो यशस्वी असा मोठा सुपरस्टार ठरला. म्हणजे या मोठ्या मोठ्या नेत्यांच्या किंवा अभिनेते असतील किंवा महान व्यक्ती असतील, प्रत्येकालाच त्यांच्या जीवनामध्ये संघर्ष हा अटळ आहे. विद्यार्थी मित्रांनो, आताच 10वीच्या मुलांची परीक्षा पेपर चालू आहे आणि त्यांची थोड्याच दिवसात बोर्डाची परीक्षासुद्धा आहे. तर 10वीच्या विद्यार्थ्यांना माझं असं सांगणं आहे, जरी थोडे दिवस उरले असले तरी अपयश आपल्याला मिळणार नाही आहे. आपण खचून जायचं नाही. जितके दिवस उरलेत तेवढ्या दिवसामध्ये चिकाटीनं प्रयत्न करा, मोबाईलपासून दूर राहा, सोशल मीडियाचा नाद कमी करा आणि जो काही वेळ मिळाला आहे या वेळेचा फायदा करून घ्या आणि एकही क्षण वाया न घालवता भरपूर अभ्यास करा. म्हणजे शाळेचं नाव आणि तुमच्या पालकांचं नाव तुम्ही यशस्वीरित्या सगळीकडे करू शकाल. उद्यमेन हि सिद्ध्यंती कार्यानि न मनोरथैः नहि सुप्तस्य सिंहस्य प्रविशंती मुखे मृगाः. म्हणजेच काय की केवळ इच्छा केली तर कार्य सिद्ध होत नाही आहे, तर ते कार्य पार पाडण्यासाठी आपल्याला भरपूर कष्ट करावे लागतात. त्या कार्याच्या दिशेनं पावलं टाकावी लागतात. त्याचप्रमाणे झोपलेल्या सिंहाच्या तोंडामध्ये जसं डायरेक्ट हरिण जात नाही आहे, तर त्या हरणाची शिकार करण्यासाठी त्यालासुद्धा खूप कष्ट घ्यावे लागतात. तर आपल्यालासुद्धा आपल्या जीवनामध्ये अशी संकटं येणार आहेत, तरी त्या संकटातून आपण खचून न जाता, आपण विद्यार्थी दशेमध्ये आहात, आता परीक्षा तुमची जवळ आलेली आहे, तर भरपूर अभ्यास करा, कष्ट करा, नक्कीच तुम्हाला परीक्षेमध्ये यश येईल. धन्यवाद.